माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी स्वर्गीय निर्मलाताई ठोकळ यांना श्रद्धांजली अर्पण केली.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी स्वर्गीय निर्मला ठोकळ यांना श्रद्धांजली अर्पण करत त्या निष्ठावंत आणि लढवय्या नेत्या होत्या असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. दरम्यान निर्मला ठोकळ यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय असं कार्य केलं असून त्यांच्या संघर्षमय प्रवासातून अनेकांना प्रेरणा मिळाली. नेहमीच जनतेच्या हिताला त्यांनी प्राधान्य दिलं. त्यांच्या स्मृती पुढील पिढ्यांना मार्गदर्शक ठरतील अशी श्रद्धांजली सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी वाहिली.
आणि मला सगळा आता इतिहास आठवत होता की एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरपासून मी राजकारणात आलो तेव्हापासून निर्मलाताई ह्या किती ॲक्टिव्ह होत्या याची मला जाणीव आहे. तर तुळशीदास जाधव, आदरणीय तुळशीदासजी जाधव यांच्या कन्या आणि त्यांनी त्यांच्या वडिलांच्या प्रमाणे आपलं नाव महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये त्यांनी गाजवलं. सोलापूरचे प्रश्न घेऊन त्यांनी काम केलं अतिशय चांगल्या तऱ्हेनं आणि विशेषतः सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांनी जी भूमिका घेतलेली होती त्याचं मी मनापासून कौतुक करत होतो. निर्मलाताई ह्या अतिशय वैचारिक भूमिका घेऊन त्या निघायच्या किंवा त्या इंदिरा गांधी हाऊसिंग सोसायटी किंवा त्यांची शाळा आमच्या तुळ तुळजापूर रोडवरची जी त्यांनी संस्था स्थापन केली आणि ते अतिशय चांगल्या तऱ्हेनं त्यांनी त्याचं नेतृत्व केलं. त्यांना एक काम करण्याची आवड होती. अशा एक आमच्या भगिनी माझ्यापेक्षा त्या वयाने मोठ्या होत्या, त्या आज निघून गेल्या. मी त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो.
सुशीलकुमार शिंदे यांनी निर्मला ठोकळ यांचं कार्य स्मरून त्यांना आदरांजली वाहिली आणि त्यांच्या परिवाराला धैर्य देण्याची प्रार्थना केली.